की शरद पवार साहब भ्रष्टाचारों के सरगना है, म्हणजे सरदार है, आणि 70,000 कोटीचा भ्रष्टाचार त्यांच्याच बाजूला बसलेला. आणि हे अमित शाह पुढे विचारतात की पवार साहब ने maharashtra के लिए क्या किया? अरे ज्या बालेवाडीच्या स्टेडियम मध्ये उभं राहून तुम्ही पवार साहेबांमध्ये काय केलं विचारतात ना, ते बालेवाडीचं स्टेडियमच आदरणीय शरद पवार साहेबांनी बांधलंय, हे त्यांना आम्हाला ठणकावून सांगावं लागेल. पण मला वाईट त्या अमित शहाचं वाटलं नाही, मला वाईट त्या मोदींचं वाटलं नाही, मला वाईट वाटलं त्या बाजूला बसलेल्या अजितदादांचं, मला वाईट वाटलं त्या बाजूला बसलेल्या दिलीप वळसे पाटलांचं, मला वाईट वाटलं त्या बाजूला बसलेल्या हसन मुश्रीफ धनंजय मुंडेंचं. अरे काय कमी केलं पवार साहेबांनी तुम्हाला? पैसा पैसा, आमदारकी पाहिजे आमदारकी दिली, खासदारकी पाहिजे खासदारकी दिली, मंत्रीपद पाहिजे मंत्रीपद दिलं, जे पाहिजे ते दिलं. आणि एवढं सगळं असताना सुद्धा तुम्ही 84 वर्ष वयाच्या योद्ध्याच्या पाठीमध्ये खंजीर खुपसायचं काम केलंय ना, महाराष्ट्राच्या मातीमध्ये तुमची गद्दारी गाडलीच जाईल. परवा देवेंद्र फडणवीस भाषणामध्ये म्हटलेत, मुलाखत दिली, म्हटले काय, मी आलो, मी आलो, मी पुन्हा आलो, एकटा नाही आलो, दोन पक्ष फोडून आलो. अरे ज्या गोष्टीची लाज वाटायला हवी त्या गोष्टीचा अभिमान कसला बाळगता? शिवसेना कोणाची? शेंबडं पोरगा सुद्धा सांगेल शिवसेना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची. राष्ट्रवादी कोणाची? राष्ट्रवादी पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेबांची. आणि या दोन मराठी माणसांनी उभे केलेले पक्ष हे फोडायचं काम जर तुम्ही करत असाल तर महाराष्ट्रातली जनता ही तुम्हाला कदापिही माफ करणार नाही. आणि माझी इथल्या सर्व शेतकरी कष्टकरी बांधवांना विनंती आहे, आपण कांदा उत्पादक शेतकऱ्यांची लेकरं आहोत, का भारतीय जनता पक्षाला मतदान करायचं? काल अमित शहाने धुळ्यामधून आवाहन केलं की भारतीय जनता पक्षाला मतदान केलं पाहिजे. मी विचार करतो,
डॉक्टर DL Karad यांचं आगमन आहेत. मनापासून त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आणि
मी विचार करत होतो की भारतीय जनता पक्षाला आम्ही मतदान का करावं? आमच्या कांद्यावर निर्यात बंदी लादली म्हणून, सोयाबीन बाहेरून मागवलं म्हणून, दुधाची भट्टी परदेशामधून आणली म्हणून, टोमॅटो नेपाळमधून आणला म्हणून, शिवरायांचा पुतळा 8 महिन्यामध्ये कोसळला म्हणून, महिला भगिनींवर अत्याचार वाढले म्हणून, बेरोजगार तरुणांवरच्या स्पर्धा परीक्षांमध्ये घोटाळा केला म्हणून, महाराष्ट्राच्या कंपन्या गुजरातला पळवून नेल्या म्हणून, आमचं महाराष्ट्राचं, उत्तर महाराष्ट्राचं हक्काचं पाणी यांनी गुजरातला पळवून नेलं, त्यांच्याकरता आम्ही या ठिकाणी मतदान करायचं का? आम्ही चिंतन करायचं आहे. आणि एक गोष्ट प्रामुख्यानं सांगतो, महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय शिरीष भाऊ कोतवाल यांना तुम्हा आम्हाला प्रचंड मताधिक्याने निवडून द्यायचंय, ही विनंती खऱ्या अर्थानं या ठिकाणी तुम्हाला करतो. फक्त एकाच गोष्टीचा उल्लेख करतो की काल आदरणीय जयंत भाऊ, काल एकनाथ शिंदेजींचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांनी उल्लेख केला की मागच्या 500 वर्षामध्ये भारतामध्ये एकही महापुरुष जन्माला आला नाही. 500 वर्षामध्ये जन्माला आलेला एकच महापुरुष आहे आणि त्या महापुरुषाचं नाव आहे म्हटले नरेंद्रजी मोदी. अरे पोळी खाता महाराष्ट्राची आणि टाळी वाजवता गुजरातची. अरे मागच्या 500 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेला महापुरुष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, हे आम्हाला ठणकावून सांगावं लागेल. मागच्या 500 वर्षामध्ये भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेले महापुरुष हे महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर आणि बिरसा मुंडा आहेत. हे तुम्हा आम्हाला त्यांना ठणकावून सांगावं लागेल. आणि त्याकरता ही निवडणूक निष्ठेची आहे, ही निवडणूक विचाराची आहे. हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान जातीवर धर्मावर न्यायचा प्रयत्न करतील. मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्राच्या पवित्र तुळशी वृंदावनामध्ये गुजरात आणि युपीच्या लोकांची गांजाची झाडं आम्हाला लावून घ्यायची नाहीत, कारण हा maharashtra शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर काम करणार आहे. इथला कांदा उत्पादक शेतकरी उद्ध्वस्त करायचं काम सातत्यानं यांनी केलं आणि ज्यावेळी शेतकऱ्याकडे कांदा नव्हता ना, त्यावेळी यांनी कांद्यावरची निर्यात बंदी उठवली, हे विसरायचं नाही. त्यामुळे 20 तारखेला ज्यावेळी मतदान करायला जाल त्यावेळी घरातल्या सिलेंडरचे पाय पडून जा. 400चं सिलेंडर 1200ला केलं. ज्यावेळी मतदान करायला जाल त्यावेळी घरामधल्या तरुण पोराला भेटून जा, त्याची नोकरी कंपनी गुजरातला न्यायचं काम यांनी केलं. ज्यावेळी मतदानाला जाल ना तेव्हा आपल्या कांदा चाळीकडे बघून जा. आणि मला विश्वास आहे की आदरणीय शिरीष भाऊंच्या सभेमध्ये सगळी पांढऱ्या टोपीवाली माणसं दिसतात, पांढरी टोपी. आणि मला विश्वास आहे की आपल्या डोक्यावर ही जी पांढरी टोपी आहे ना, ही पांढरी टोपी ही काय भारतीय जनता पक्षाच्या वॉशिंग मशीन मध्ये धुतलेली पांढरी टोपी नाही, ही आमच्या बापाच्या डोक्यावर असणारी निष्ठेची टोपी आहे, विचाराची टोपी आहे, आमच्या शेतकरी बांधवाच्या संस्काराची टोपी आहे. आणि ही टोपी महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास व्यक्त करतो. अजूनही पुढे सभा आहे, ताईंनाही पुढे सभा आहे, त्यामुळे माझं मनोगत आटोपता घेतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद दादा. यानंतर आदरणीय सुप्रियाताई सुळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, महाविकास आघाडीच्या ज्येष्ठ नेत्या आणि संसद खासदार.